हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विषय मराठीमध्ये आपला जो घटक आहे वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे, यातील एक उपघटक आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपवलेला आहे ऑलरेडी. आता आपण एक पॉईंट दोन या उपघटकामध्ये येतो आणि त्याचा विषय आहे वृत्तपत्रातील जाहिरात व बातम्यांवर आधारित प्रश्न. हं? तर बघा, आता आपण सुरुवात करतोय आजच्या व्हिडिओला, पण तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेशन मिळत जातील. चला तर मग सुरुवात करतोय. आजचा विषय आपला आहे उपघटक एक पॉईंट दोन वृत्तपत्रातील जाहिरात व बातम्यांवर आधारित प्रश्न. आता इथे कशा प्रकारचे प्रश्न येतात यावर आधी आपण चर्चा करूयात आणि त्यानंतर मग बातम्या आणि त्यावरील उतार्यामधले प्रश्न कसे असतात तेही बघूयात. ठीक आहे, चला बघा, आता दैनंदिन व्यवहारामध्ये वर्तमानपत्र या माध्यमातून आपण विविध प्रकारच्या बातम्या तसेच जाहिराती वाचत असतो. यातून व्यक्त होणारा आशय, संदर्भ, संदेश समजून घेणे महत्त्वाचे असते. ठीक आहे, आता सगळ्यांना माहिती, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कदाचित पेपर रोजच्या रोज येतही असतील, तर ह्यामधल्या ज्या बातम्या असतात किंवा वृत्तपत्रामध्ये एखादी जाहिरात दिलेली असती तर अशा प्रकारची एखादी बातमी देतील किंवा एखादी जाहिरात देतील आणि त्यावर तुम्हाला तीन प्रश्न, त्याची तीन उत्तरं शोधायची आहेत. त्यामध्येच तुम्हाला उत्तरं सापडणार आहेत, जाहिरातीमध्ये असतील किंवा बातम्यांमध्ये. पुन्हा इथं तीच काळजी घ्यायची आपल्याला नेहमीसारखी, म्हणजेच काय तर पहिल्यांदी जाहिरात व्यवस्थित वाचून घेणं महत्त्वाचे. कारण काय होतं, खूप वेळा एक्साइटमेंटमध्ये आपण काय करतो, ती नीट व्यवस्थित न वाचता पटपट प्रश्नांची उत्तरं किंवा तो गोल रंगवण्याकडे आपलं लक्ष असतं. त्यामुळं पहिलं तुमचं काम काय आहे, पहिल्यांदी जी पेपरमध्ये जाहिरात आलेली आहे, म्हणजे आपल्या जो काही आपला स्कॉलरशिपचा पेपर असेल त्यामध्ये जाहिरात आलेली आहे किंवा बातमी आली असेल, ती पहिल्यांदी लक्षपूर्वक व्यवस्थित वाचा. हं? त्यानंतर काय करायचंय, जाहिरात किंवा बातमीचा विषय समजून घ्या. म्हणजे ती जाहिरात नक्की कशासाठी दिलेली आहे. समजा एखादा काय असेल की सेल सेल सेल, मग कपड्यांचा सेल असेल किंवा पुस्तकांचा असेल प्रदर्शन, असं कुठलीही असेल तर त्याचा आशय किंवा त्या जाहिरातीचा विषय तुम्हाला समजला पाहिजे, ते पहिल्यांदा नीट समजून घ्यायचे. त्यानंतर तिसरी काळजी घ्यायची, स्थळ, काळ इत्यादी बाबी जाणीवपूर्वक समजून घ्या. आता काय असेल बघा, समजा एखादी बातमी येते की काय फेब्रुवारी महिन्यामध्ये, मग फेब्रुवारी महिना किंवा तिथं तारीख देतात की तेवीस दोन दोन हजार चोवीस, मग दोन म्हणजे तुम्हाला कळालं पाहिजे की तो फेब्रुवारी महिना असला पाहिजे. त्यामुळं तिथे दिलेलं स्थळ काय, काळ काय किंवा दिनांक कुठली आहे, महिना कुठला आहे, हे व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचे, हं? कारण त्यावरती प्रश्न असतात.
चौथी काळजी आपल्याला अशी घ्यायची, जाहिरात आणि बातमी यातून व्यक्त होणारा संदेश पण समजून घ्या. समजा एखादी जाहिरात असेल रक्तदानाची, मग तुम्हाला ते समजलं पाहिजे की यातनं जाहिरातीतून कुठला संदेश दिलेला आहे, तर तो संदेश दिलेला आहे आपल्याला रक्तदानाचा, बरोबर आहे का? म्हणून संदेश समजावून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि शेवटची काळजी आपल्याला घ्यायची, तर्काने योग्य अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ती बातमी दिली असेल किंवा ती जाहिरात दिली असेल, ती कशा संदर्भात आहे हा तुम्हाला तर्क पण लावता आला पाहिजे. ठीक आहे, तर ही जर काळजी तुम्ही व्यवस्थित घेतली तर ह्या वृत्तपत्रातील जाहिरात असेल किंवा बातम्या असतील ह्यावरचे प्रश्न सोडवायला अडचण येत नाही. हं? आता आपण एक नमुना बघूयात बातमी. बघा आता बातमी काय, मी बातमी वाचते, तुम्ही पण व्यवस्थित बघा बातमी काय आणि त्याच्यावरून आपण पुन्हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूयात. बघा आता बातमी अशी आहे, पुण्याच्या काही भागात पावसाच्या सरी. आता बातमी वाचल्या की लगेच कळालं पाहिजे की बाबा पुणे जिल्ह्याचं वर्णन केलेलं आहे आणि इथे पावसाचं काहीतरी बातमी आहे. हं? मग काय बातमी, तर बघा, पुणे सिंहगड रस्त्यासह पुण्याच्या काही भागात सोमवारी दुपारच्या पावसाच्या सरी बरसल्या आणि रेनकोट छत्रीचा जामानिमा न केलेल्या नागरिकांची तारांबळ उडल्याचे चित्र दिसले. पुढे चारही दिवस पुणेकरांसाठी वातावरण ढगाळच राहणार असून मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे. सदर दिवशी दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची चिन्हे आहे. ठीक आहे, तर आता ही झाली आपली बातमी. आता मगाशी दिलेल्या सूचनांप्रमाणे पहिल्यांदा बातमीचा आशय नीट समजून घ्यायचा आहे, बातमी कशा संदर्भात आहे, बातमीचं वाचन व्यवस्थित करा आणि त्यानंतर मग आपण प्रश्न सोडवण्यास सुरुवात करूयात. बघा आता पहिला प्रश्न, ही बातमी कशा संदर्भात आहे? हां, पहिला प्रश्न येतो, ही बातमी कशा संदर्भात आहे? आता बातमी वाचलं तुम्हाला लगेच आठवत असणार आहे की पहिलं वेधशाळा हा नक्कीच नसणार आहे, कारण बातमी होती पावसाची, बरोबर ना? मेघगर्जना हेही नसणार आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन येतो पाऊस, हा बरोबर पर्याय, कारण ही बातमी होती पुण्यामध्ये पडलेल्या पावसाची बातमी, बरोबर आहे का? म्हणून पर्याय क्रमांक तीन ह्या प्रश्नाचा आपला बरोबर आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या दुसऱ्या प्रश्नामध्ये येतो. बघा आता दुसरा प्रश्न काय, हवामानाचा अंदाज कोणी वर्तवला? हवामानाचा अंदाज कोणी वर्तवला असा प्रश्न आहे. तर आपल्याला ह्या पॅरेग्राफमध्ये किंवा ह्या बातमीमध्येच मगाशी आपण वाचलेलं आहे, काय ते बघा, हवामानाचा अंदाज कोणी वर्तवलेला आहे, तर इथं शक्यता तर दिसते का, वेधशाळेने वर्तवलेली आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे, वेधशाळा हा पर्याय तिथे असलाच पाहिजे. बघा आता हवामानाचा अंदाज कुणी वर्तवला, पावसाने वर्तवलाय का? तर नाही, ढगांनी पण नाही, नागरिकांनी नाही, तर अचूक उत्तर त्याचं काय असणार आहे, वेधशाळेने. ठीक आहे, तर इथे दुसरा प्रश्न झाला आपला.
आता आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये जाऊयात. बघा आता तिसरा प्रश्न काय, गोंधळ उडणे या अर्थाने कोणता शब्द वरील बातमीमध्ये आलेला आहे? आता गोंधळ उडणे ह्या संदर्भात कुठला प्रश्न आलेला आहे, तर तो प्रश्न किंवा त्याच्याशी संदर्भात शब्द जो आलेला आहे तो आहे तारांबळ होणे. बरोबर आहे का? लोकांची काय झाली, अचानक पाऊस पडल्यामुळे तारांबळ झाली. ओके, तर इथे आपला पहिला पॅराग्राफ झालेला आहे किंवा पहिली बातमी झालेली आहे आणि यावर आधारित आपण प्रश्नांची उत्तरं कशी शोधली, ठीक आहे, तेही बघितलेलं आहे. तर तुमच्या एकंदरीत लक्षात आलं असेल की बातमी व्यवस्थित वाचली ना तर तिन्ही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लवकर सापडतात. त्यामुळं पहिल्यांदा पॅराग्राफ असू द्या, एखादा उताराच म्हणजे, किंवा एखादी बातमी असू द्या किंवा एखादी जाहिरात असू द्या, तुमचं काम एकच असणार आहे. पहिल्यांदा ती जी काही दिलेली गोष्ट असणार आहे, उतारा किंवा बातमी किंवा मग जाहिरात, ती काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर प्रश्नांमध्ये जावा. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रश्न बघाल त्यावेळेस तुम्हाला लगेच समजून जातं की काय याचं उत्तर नक्की कुठे असणार आहे. त्यामुळे घाई गडबड न करता पहिल्यांदा बातम्या नीट वाचायचा प्रयत्न करायचा आहे. चला मग आता अशीच दुसरी एक बातमी बघूयात आपण आणि त्या बातमीवर आधारित तीन प्रश्न कुठले आहेत आणि ते आपल्याला सोडवता येतात का तेही बघूयात. बघा आता मी बातमी वाचते. दिव्यांगांना नुसती सहानुभूती नको, सहकार्य करा. पॅरेग्राफमध्ये बघा काय काय दिलेले. समाजाने दिव्यांगांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. त्यांच्याकडे फक्त सहानुभूतीने न बघता सहकार्याची भावना असली पाहिजे. त्यांची टिंगल करू नका, असे आवाहन कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांनी केले. सद्भावना पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था किंवा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. मानवतावादी दृष्टिकोनातून देण्यात येणाऱ्या अशा पुरस्कारामुळे मानवता जपण्याचा संदेश समाजात सगळीकडे पोहोचतो. आता इथे आपण बातमी वाचलेली आहे. आता बातमीवर आधारित कुठले प्रश्न आहेत तर ते प्रश्नांची आपण चर्चा करूयात. बघा आता पहिला प्रश्न, पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे तर ही बातमी कशा संदर्भात आहे? आत्ताच आपण वाचलं. पाहुण्यांची आहे का बातमी? नाही. समाजाची आहे का? नाही. कुठल्या संस्थेची आहे का? तर बिलकुल नाही. तर ही बातमी आहे दिव्यांगांबद्दल माहिती देणारी. त्यामुळे आपला जो अचूक पर्याय असणार आहे तो आहे दिव्यांग. दुसऱ्या प्रश्नामध्ये येऊयात आपण. बघा आता दुसरा प्रश्न, टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने वापरलेला आहे? आता टिंगल टवाळी करतो म्हणजेच आपण काय करत असतो तर एखाद्याची चेष्टा करत असतो, बरोबर आहे ना. खोडी काढणे असा त्याचा अर्थ होत नाही, तर चेष्टा करणे हा अर्थ होतो. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर चेष्टा म्हणजे चौथा पर्याय बरोबर असणार.
त्यानंतर पुढे बघा आता तिसरा प्रश्न, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? आपल्या आजूबाजूला किती पण पुरस्कार असू द्यात, पण ह्या बातमीमध्ये कुठल्या पुरस्काराचा उल्लेख केलेला आहे? तर या बातमीमध्ये उल्लेख केलेला आहे सद्भावना पुरस्कार. त्यामुळं अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. तर लक्षात येत असेल तुम्हाला की प्रश्न सोपे आहेत, फक्त उतार्याचं वाचन किंवा त्या बातमीचं वाचन व्यवस्थित करा. आता बघा, दोन बातम्यांबद्दल आपण थोडी चर्चा केली. आता आपण जाहिरातीमध्ये येतोय. आता एखादी जाहिरात दिली असेल तर त्याशी संदर्भात कसे प्रश्न विचारले जातात त्यावर देखील आपण चर्चा करूयात. बघा आता जाहिरात वाचते मी पहिल्यांदा. मनोरंजन नाटक, जाहिरात नाटकासंदर्भात आहे. उद्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सहकार सभागृह राजाराम गल्ली मराठी राजभाषा दिनानिमित्त बालमित्र पुणे प्रस्तुत उन्हात पडतो पाऊस बाल कलाकारांनी सादर केलेले धमाल विनोदी नाटक. हं? प्रवेश कसा आहे? विनामूल्य. आणि कोणी सादर केलेलं आहे? तर बालमित्र पुणे यांनी प्रस्तुत केलेलं हे नाटक आहे. कलाकार कोण आहेत बघा, नेहमीचेच यशस्वी, सर्वांना सस्नेह निमंत्रण. तर अशा प्रकारचं काय केलेलं आहे, एक जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीवरती मग कशा प्रकारचे प्रश्न विचारतात ते प्रश्न आपण बघूयात. बघा आता पहिला प्रश्न, सत्तावीस फेब्रुवारी तारीख कशाशी संदर्भात आहे? कशाशी संदर्भात आहे? मगाशीच बघितलं आपण, सत्तावीस फेब्रुवारीमध्ये काय आहे? मराठी राजभाषा दिनानिमित्त. म्हणजे उत्तर तुमचं काय असू शकतं? मराठी राजभाषा दिनानिमित्त, म्हणजेच मराठी राजभाषा दिन हा तुमचा अचूक पर्याय असणार आहे, पर्याय क्रमांक चार. हं? त्यानंतर इथे आपण चर्चा केली पहिल्या प्रश्नाची. आता पुढे जाऊयात पुढच्या प्रश्नामध्ये. दुसरा प्रश्न काय आहे तो बघूयात. बघा आता दुसरा प्रश्न काय, उन्हात पडतो पाऊस हे नाटक कोणत्या संस्थेमार्फत सादर केले जाणार आहे? तर मगाशी आपण वाचलं बालमित्र पुणे यांच्या मार्फत ते नाटक सादर केले जाणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे, बालमित्र पुणे. तिसरा प्रश्न बघा, मोफत या अर्थाने कोणता शब्द जाहिरातीमध्ये आलेला आहे? आता काय काय आलेत बघा, निमंत्रण आहे, नाटक आहे, विनामूल्य आहे आणि प्रस्तुत. तुम्हाला लगेच समानार्थी शब्द आठवला पाहिजे. या जाहिरातीमध्ये विनामूल्य हा शब्द वापरलेला आहे आणि तेच आपलं उत्तर आहे प्रश्न क्रमांक तीनचं विनामूल्य. मोफत या शब्दाला समानार्थी शब्द कुठला वापरलेला आहे? तर उत्तर आहे विनामूल्य. ठीक आहे, तर ही जाहिरात झाली एक.
अजून एखादी आपण जाहिरात बघूयात. बघा आता जाहिरात काय, व्यवस्थित वाचायचं आणि त्यानंतर प्रश्नांमध्ये जायचं. तुम्ही गडबड केली, डायरेक्ट प्रश्न बघायला गेला तर काय होतं, प्रत्येक प्रश्नासाठी पुन्हा ते जाहिरात वाचणं होतं आणि त्यामध्ये आपला वेळ जातो. तो वेळच आपल्याला वाचवायचा आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, दिलेला उतारा किंवा दिलेली बातमी, दिलेली जाहिरात ही काळजीपूर्वक वाचणं खूप महत्त्वाचं आहे. चला आपण जाहिरात वाचूयात आता. बघा काय दिली जाहिरात त्यांनी, नेत्रदान श्रेष्ठदान, मरावे परी नेत्ररूपी उरावे, मृत्यूनंतरही जग पाहू, इतरांच्या जीवनाला आकार देऊ. ठीक आहे, तर छोटीशी जाहिरात आहे. आता प्रश्न काय आहेत ते बघूयात. बघा आता डोळा या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता वापरलेला आहे? तर डोळा या शब्दासाठी कुठला वापरलाय समानार्थी शब्द? नेत्रदान, म्हणजे नेत्र, नेत्र म्हणजेच काय, डोळा. मग उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक तीन म्हणजेच नेत्र. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण जातोय. दुसरा प्रश्न बघा काय, जन्म या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द यामध्ये आपण जाहिरातीत वाचलेला बघितलेला आहे आणि तो कोणता आहे? तर बघा मृत्यू दिसते का, जन्माच्या विरुद्धार्थी शब्द कुठला, मृत्यू, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा बरोबर उत्तराचा पर्याय असणार आहे. तिसरा प्रश्न, दुसऱ्याच्या जीवनाला आकार कशामुळे मिळणार आहे? तर दुसऱ्याच्या जीवनाला आकार कधी मिळेल? तर मृत्यूनंतरही जग पाहू, इतरांच्या जीवनाला आकार देऊ, असं कधी शक्य आहे? तर ज्या वेळेस आपण काय करू, तर ज्यावेळेस आपण नेत्रदान करू त्यावेळेस आपण जरी मरून गेलो तर आपल्या मृत्यूनंतरही आपण काय करू शकतो, जग बघू शकतो किंवा एखाद्याला आपण बघायला दाखवू शकतो. ठीक आहे ना, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, दुसऱ्याच्या जीवनाला कशामुळे आकार मिळणार आहे, तर नेत्रदान केल्यामुळे तो आकार मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे सोपे प्रश्न आहेत, काही घाबरून जायची गरज नाही, फक्त व्यवस्थित वाचन महत्त्वाचं आहे. ज्यांनी वाचन व्यवस्थित केलं असेल उत-, उतार्याचं किंवा त्या बातमीचं, त्याला कुठेही अडचण येणार नाही. आता बातमी वाचतोय आपण एक, बघा नवीन बातमी आहे, त्या बातमीचं पण आपण वाचन करूयात आणि प्रश्न कुठले आहेत तेही बघूयात. हं? बघा मी बातमी वाचते. बेटावरच्या देबोराची मुलखा वेगळी कहाणी. देबोरा नावाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीची बातमी आहे, बरोबर आहे का? बघा नवी दिल्ली, अंदमान निकोबार म्हणजे काळ्या पाण्याची शिक्षा असा समज ढोबळमानाने जनसामान्याच्या मनात आहे. सुनामीच्या तडाख्यात तिनेही काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. जवळपास आठवडाभर ती आईबापांपासून दुरावली होती. एका झाडावर तिने आठवडाभर काढला, पण जगण्याची जिद्द तिने सोडली नाही. सुनामीमध्ये त्यांचे सारे वाहून गेले.
त्यानंतर त्यांनी ते नव्याने उभारले. त्यावेळी ती फक्त नऊ वर्षाची होती, पण अनुभवाने ती अधिक धीट झाली. शालेय जीवनात एकदा मुख्य खेळाडू स्पर्धेत खेळू न शकल्याने आकस्मिकपणे तिला आंतरशालेय सायकलिंग स्पर्धेत खेळायची संधी मिळाली. तिचे सायकलिंगमधील कौशल्य पाहून शिक्षकांनी याच खेळावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला. पुढे विविध स्पर्धेमध्ये तिने यश मिळवले. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत विक्रमी कामगिरी नोंदवली. त्यामुळे तिची राष्ट्रीय संघात देखील निवड झाली आणि दोन मार्चपासून लंडनमध्ये होणाऱ्या विश्व अजिंक्यपद सायकल स्पर्धेमध्ये सहभागी होणारी ती पहिली भारतीय खेळाडू ठरणार आहे. ही कहाणी आहे मृत्यूच्या दाढेतून परतून सायकलिंगमध्ये भारताचा तिरंगा फडकवू पाहणाऱ्या तेवीस वर्षीय देबोरा हेरॉल्ड प्रबळ इच्छाशक्तीची, जिद्दीची आणि चिकाटीची. ठीक आहे, तर इथे आपण बातमी वाचलेली आहे. बातमीवरनं एक आपल्याला अंदाज आलाय, नऊ वर्षाची देबोरा ज्यावेळेस होती त्यावेळेस अंदमान निकोबारमध्ये सुनामी आली आणि त्यानंतर तिने काय केलं, योगायोगाने सायकलिंगच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. तिचं कौशल्य पाहून शिक्षकांनी त्यामध्ये ट्रेनिंग दिलं आणि त्यानंतर ती काय केली, तर भारतामधली पहिली स्पर्धक म्हणून सायकलिंग स्पर्धेत जाण्यासाठी ती तयार आहे आणि तिची त्यासाठी काय झालेली आहे, निवड झालेली आहे. आणि कुठे जाणार आहे ती निवड झाल्यानंतर लंडनमध्ये स्पर्धेला जाणार आहे. अशी या तेवीस वर्ष देबोराची ही कहाणी आहे. आता ह्यावरती प्रश्न कुठले आहेत ते बघूयात आपण. हं? बघा आता तीन प्रश्न आहेत. ही बातमी कुणासंदर्भात आहे? आता बातमी कुणासंदर्भात आहे म्हणजे काय, तर बघा अंदमान निकोबारची बातमी एकही नाही, अंदमान निकोबारच्या घटनेची बातमी नाहीये, देबोराची बातमी, देबोरा हेरॉल्ड आहे ना. मग ह्याचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय क्रमांक चार. दुसरा प्रश्न, सुनामीचे संकट आले तेव्हा देबोरा किती वर्षाची होती? आठवतंय का? ती आत्ता तेवीस वर्षाची, पण ज्यावेळेस सुनामी त्यांच्या ठिकाणी आली, त्या गावाला आली, त्यावेळेस तिचं वय किती होतं, तर तिचं वय होतं त्यावेळेस नऊ वर्ष. सायकलिंग स्पर्धा कोठे होणार आहे? आता जी सायकलिंगसाठी तिची निवड झाली आहे स्पर्धेसाठी, ती स्पर्धा कुठे होणार आहे, तर ती स्पर्धा होणार आहे लंडनमध्ये. ठीक आहे, बघा तुम्हाला समजत असेल पॅरेग्राफ कितीही मोठा असू द्या पण प्रश्न खूप सोपे आहेत. वाचनाचं स्पीड पाहिजे, त्याचबरोबर काळजीपूर्वक ते वाचन महत्त्वाचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित वाचन केलं तर पुन्हा पुन्हा पॅरेग्राफ बघण्याची गरज पडत नाही. आता अजून एक बातमी आहे, ती बातमी वाचूयात आपण आणि त्यानंतर पुन्हा मग यामध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न आले तेही बघूयात. बघा आता हवामान दिनानिमित्त आज विविध कार्यक्रम. बातमीचं नाव आहे पुणे प्रतिनिधी.
जागतिक हवामान दिनाच्या निमित्ताने बघा, जागतिक हवामान दिन आहे त्या निमित्ताने बुधवारी पाषाणमधील Indian Institute of Tropical Meteorology म्हणजेच I I T M आणि शिवाजीनगर येथील भारतीय हवामानशास्त्र विभाग येथे शालेय विद्यार्थी व नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मे दोन हजार पंधरामध्ये देशाच्या विविध भागात उष्माघातामुळे दोन हजार पाचशे मृत्यूची नोंद झाली आहे. तसेच सलग दोन वर्षे पाऊस कमी झाल्यामुळे महाराष्ट्रासह तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेश, ओडिशा आणि मध्य प्रदेशात दुष्काळाचा सामना करावा लागला. देशाच्या या विविध भागात आलेल्या पुरांबरोबरच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, आंध्र, पॉंडिचेरीला देखील पुराचा फटका बसला. या पार्श्वभूमीवर यावर्षी अधिक उष्ण, अधिक शुष्क, अधिक जलमय, हॉटर ड्रायर वेटर अशी या वर्षीच्या हवामान दिनाची संकल्पना असेल. बघा, बातमी आपण वाचून घेतलेली आहे. आता प्रश्न कोणते आहेत ते बघूयात आपण. बघा, आता पहिला प्रश्न, ही बातमी कशा संदर्भात आहे? तर इथे काय केलेलं आहे, तर ही बातमी आहे जागतिक हवामान दिन, बरोबर आहे का? या निमित्ताने काय झालेलं आहे, तो कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे, जागतिक हवामान दिन, पर्याय क्रमांक तीन. पुढे दुसरा प्रश्न, या बाब बातमीमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याचा उल्लेख नाही? आता या बातमीमध्ये बघा, मध्य प्रदेशचा उल्लेख केलेला होता, आंध्र प्रदेशचंही नाव होतं, महाराष्ट्राचं देखील नाव होतं, फक्त राजस्थानचं नव्हतं. म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आला. तिसरा प्रश्न, दुष्काळाच्या हा जो काही दुष्काळ पडलेला आहे त्याचा सामना कशामुळे करावा लागला? आता दुष्काळ कधी पडतो सगळ्यांना माहिती आहे. उत्तर बघा, तुम्हाला माहिती, बातमी पण वाचायची गरज नाही. तर उत्तर आहे कमी पावसामुळे काय होतं, दुष्काळ पडतो. तर अशा प्रकारचे तीन प्रश्न या बातमीवरती विचारलेले आहेत. प्रश्न अगदी सोपे होते, बातमी काळजीपूर्वक वाचली तर अडचण येत नाही. आता एक जाहिरात बघूयात आपण. बघा आता, उन्हापासून आरोग्याचे करा संरक्षण. सध्या उन्हाळ्याची तीव्रता फेब्रुवारी महिन्यापासूनच सुरू झालेली आहे. त्यामुळे पुढील चार महिन्याच्या काळात प्रत्येकाला विशेष अशी काळजी घ्यावी लागणार आहे. यासाठी मग काय काळजी घ्यायची आहे? लिंबू सरबत, नारळ पाणी, उसाचा रस, पन्हे यासारख्या नैसर्गिक शीतपेयांचा वापर करावा. सुती कपडे वापरावेत. आहारामध्ये फळांचा वापर करावा. डोक्यावर टोपी किंवा स्कार्फ गुंडाळावा. शक्यतो उन्हात फिरण्याचे टाळावे आणि भरपूर पाणी प्यावे. आता ह्या सूचना कोणी दिलेल्या आहेत? तर आरोग्य विभाग नागपूर. आता आपण बातमी वाचलेली आहे. आता बातमीवरून प्रश्न कुठल्या प्रकारचे आहेत ते बघूयात. बघा आता, थंड या अर्थाने कोणता शब्द या निवेदनामध्ये आलेला आहे? म्हणजे थंडला समानार्थी शब्द काय होतं? शीतपेय. शीत म्हणजे थंड, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या बाबतीत विशेष काळजी घ्यावी लागणार आहे? आता कशाची काळजी आपल्याला घ्यायची उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये? तर उन्हापासून काळजी घ्यायची, बरोबर ना? उन्हापासून काळजी घ्यायची, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक एक हा बरोबर असणार आहे, ऊन. आता त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न येतो शेवटचा, तो बघा काय आहे. यांनी दिलेला नाहीये, ठीक आहे, आपण इथपर्यंत आलेलो आहे, दोन प्रश्न विचारलेले आहेत. आता पुढे अजून एक जाहिरात दिलेली आहे, ती कशा संदर्भात आहे बघा. पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा विभाग डोंगरगाव नगर परिषद. आता यांनी काय केलेलं आहे, एक जाहिरात किंवा एक निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन असणार आहे पाण्यासंदर्भातलं. जाहीर निवेदन, डोंगरगाव शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रातील विद्युत जनित्र दुरुस्तीच्या कामासाठी सोमवार दिनांक बावीस दोन दोन हजार सोळा रोजी शहरातील पाणी पुरवठा बंद राहणार आहे. पुढील दोन दिवस शहराच्या काही भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. या काळात उपलब्ध पाण्याचा जपून वापर करावा असे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावे. कार्यकारी अभियंता, पाणी पुरवठा विभाग, डोंगरगाव नगर परिषद. ठीक आहे. आता बघा, हे निवेदन आपण वाचलं, पाणी पुरवठ्यासंदर्भात निवेदन आहे. आता प्रश्न कोणते आहेत ते पण बघूयात आपण. बघा आता कोणत्या तारखांना कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. आता तारीख काय दिलेली आहे तर बावीस रोजी काय होणार आहे, पाणी पुरवठा बंदच राहणार आहे, पण पुढचे दोन दिवस काय होणार आहे, कमी दाबाने पाणी पुरवठा येणार आहे. म्हणजे तारीख किती असणार आहे तर तेवीस आणि चोवीस तारीख असणार आहे. मग तेवीस चोवीस पर्याय कुठे दिसतोय, पर्याय एक, उत्तर तुमचं असणार आहे पर्याय एक. वरील जाहिरातीमधील निवेदन कोणत्या महिन्यातील आहे तर ते महिन्यातील कुठलं होतं, फेब्रुवारी, कारण दुसरा महिना तिथे तारीख म्हणजे दाखवला होता की बावीस दोन दोन हजार सोळा. वरील जाहिरातीमध्ये लोकांना कोणते आवाहन केलेले आहे तर काय सांगितले, कोणतं आवाहन केलंय त्यांनी बघा बरं, काय केलेलं आहे तर चार पर्याय दिलेले आहेत. कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याचे आवाहन केले का, जाहिरात पाणी पुरवठा बंद करण्याचे आवाहन केलेलं आहे का, का दुसरं विद्युत जनित्र दुरुस्तीचे कामकाज करायचं आवाहन केलेलं आहे, की शेवटचं आहे पाण्याचा जपून वापर करायचा. तर उत्तर काय असणार आहे, पाण्याचा जपून वापर करण्याचे आवाहन त्यांनी केलेलं होतं. ठीक आहे. आता इथे आपले ते निवेदन झालेलं आहे. आता शेवट बघूयात, अजून एक आपण जाहिरात बघूयात आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ आपण इथे थांबूयात. बघा आता सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. निशुल्क प्रवेश म्हणजे मोफत प्रवेश आहे. नेचर क्लब आयोजित शालेय विद्यार्थ्यांसाठी. किती विद्यार्थ्यांची मर्यादा आहे? तर मर्यादित पन्नास विद्यार्थ्यांसाठी. पक्षी निरीक्षण सहल रविवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सोळा, ठिकाण पळसदेव उजनी जलाशय परिसर, संपर्क नेचर क्लब सोमवारपेठ. टीप: सहभागी विद्यार्थ्यांनी एक वेळचा डबा, पाण्याची बाटली, टोपी, सॉक्स व शूज, डायरी व पेन आणि इच्छेनुसार कॅमेरा सोबत आणावेत. हं? आता आपण जाहिरात वाचली है ना. मग आता जाहिरात कशा संदर्भात आहे बघा. जाहिरात कशाची आहे तर लगेच कळालं पाहिजे. अगदी सोपी जाहिरात होती, काही अवघड नव्हती. बघा, वरील जाहिरात कशाशी संदर्भात आहे किंवा कशाशी संबंधित आहे, तर ही जाहिरात कशाशी संबंधित होती? पक्षी निरीक्षण सहल. सहलीसाठी किती विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार आहे? तर पन्नास विद्यार्थ्यांना. आणि शेवटचा प्रश्न आहे, सुवर्ण हा शब्द जाहिरातीत कुठल्या अर्थाने वापरला आहे? सुवर्ण काय त्यांनी सांगितलं होतं बघा, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी म्हणजे चांगली संधी, बरोबर ना. धातू वगैरे आहे का, सहल आहे का, परिसर आहे का, तर नाही, तर चांगली संधी तुम्हाला उपलब्ध झाली या संदर्भातली अशी त्यांनी काय करती वरती हेडिंग टाकलं होतं. ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा आपण भरपूर जाहिराती किंवा भरपूर बातम्या बघितल्या आणि कशा प्रकारचे प्रश्न येतात याबद्दलही चर्चा केली. आणि तुमच्याही लक्षात आलं असेल की जर बातमी व्यवस्थित वाचली असेल तर हे तीनपैकी तीन प्रश्न सोडवायला कुठेही अडचण येत नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा इथे घटक एक पॉईंट दोन की जो बातमी आणि जाहिरातींवर आधारित होता तो घटक आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये संपवलेला आहे. पुन्हा एकदा इथे आपण थांबूयात आणि नंतर उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसाठी आपण काय करूयात, नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.